गुड मॉर्निंग, नमस्कार भगिनींनो आणि माझ्या मित्र मैत्रिणींनो. सोनाली असं सांगते की तुम्ही सर्वजण आमची दोघांची खूप काळजी करतात. माझी तब्येत जी आहे, ॲक्च्युली मी जसं नाही का कॉलेजचे मुलं सांगतात मी शाहरुखसारखा दिसतो, मी याच्यासारखा दिसतो, मला याच्यासारखं अमिताभ बच्चनसारखं दिसायला आवडतं, तसं मला गणपतीसारखं दिसायला आवडतं. मी गणपतीचा फॅन आहे. तरी पण असे बरेच बरेच प्रयोग केले गेले. माझं जे वर्क आहे ते साईटवर एवढं काम असतं की तेवढं एक्झर्शन कोणीच करू शकत नाही. तरी पण माझी बॉडी कमी होत नाही. त्याला मी काय करू नाही शकत. ते बॉडीचा तो शेपच तसा झाला आहे, त्याला काही पर्याय नाही. पण तरी सध्या इथं बरेच प्रयोग चालू आहेत माझ्यावर.
थोडेफार रिझल्ट दिसताय आपल्याला, नाही का?
हा, बघू थांब. हा, थोडे दिसत आहे, थोडे रिझल्ट दिसत आहे.
<laughs> नाही, थोडे दिसताय कमी प्रमाणात. काही ताई बोलल्या की हर्बल लाईफचं आपण करून चुकलोय ना हर्बल लाईफचं.
हर्बल लाईफ काय जे काही असतं ना, म्हणजे वेट लॉससाठी ते सर्व प्रयोग झालेले आहेत.
नाही, हर्बल लाईफचं कसं आहे माहिती का, जोपर्यंत आपण घेतो ना
हर्बल लाईफसाठी हर्बल लाईफवाल्यांनी आपल्याला वेट कमी केल्याबद्दल ताजमध्ये बोलवून आपल्याला हे केलं.
ताजमध्ये <laughs> ट्रॉफी दिली आहे, पण त्या हर्बल लाईफच्या प्रोडक्टचं कसं आहे, जोपर्यंत घेतो तोपर्यंत माणूस बारीक दिसत.
मला तर वाटतं की त्या त्या प्रोडक्ट्समुळे बाउन्स बॅक झालं माझं.
हो का? प्रोडक्ट बंद करताच परत बाउन्स बॅक होतं. बरं चला, आता प्रशांतजी निघालेले आहेत. सकाळी सकाळी मस्त ते बाल्कनीमध्ये व्ह्यूचा लुफ्त उठवताय ग्रीनरीचा. चलो then, bye bye. Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर आपला सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आत्ता सकाळचे किती वाजले माहिती का? 8:15 वाजले आणि प्रशांतजी गेले. म्हणजे मला ना आत्ताच मला सांगत होते की खूप थकलो ग, म्हणे मी खूप थकलो. म्हटलं काही नाही, जर तुम्हाला जीवनामध्ये असं जर सांगितलं ना की आता काही नका करू व तुम्ही आराम करा, तुम्ही कधीच शांत बसू शकत नाही. आता इथून 15-20 मिनिटं लागतात त्यांच्या साईटवर जायला आणि 9 नंतरच शक्यतो सगळे लेबर वगैरे येतात, कामं सुरू होतात. पण साहेबांनी 8:15लाच घर सोडलं. सकाळी 8:15ला सोडता आणि रात्री घरी येतात ते 8ला, 9ला, 10ला, जवळजवळ 12 तास ते साईटवरच असतात. तर गेले आता नाश्ता वगैरे करून. त्यांना ना मी दोन्ही देते, म्हणजे स्मूदी पण देते, मुसली पण देते, प्लस 2 अंडे पण बॉईल करून देते. तर ब्रेकफास्ट करून गेले. चला आता मी परत माझा दुसरा ग्लास घेतलाय पाणी भरून. ते गेल्यानंतर मी पुन्हा उठल्या उठल्या मोठा ग्लासभर पाणी पिते मी. ते गेल्यानंतर पुन्हा एकदा एक ग्लासभर पाणी पिते. मग लक्ष ठेवते घड्याळाकडे, अच्छा 8:15 झाले का, 9:15ला परत एक ग्लास पिते. असं घड्याळावर लक्ष ठेवून मग भरपूर पाणी मी पित राहते. छान अशी पूजा माझी इथे करून झालेली आहे. प्रशांतजी रोज दिवा लावतात, फुलं वाहतात, पण आंघोळ होत नव्हती देवांची 3-4 दिवसापासून. तर मस्तपैकी माझी आता इथे पूजा करून झालेली आहे, आरत्या वगैरे करून झाल्या. आणि स्मूदी ऐवजी आज मी ब्रेकफास्टमध्ये घेतलेले आहेत ओट्स.
गाईचं दूध वापरलं आहे आणि पाणी दोन्हींमध्ये मिळून ओट्स शिजवले आणि जॅगरी पावडरचा त्यात वापर केला आहे आणि 8-10 थोडे बदाम टाकून घेतले. तर हा आहे माझा आजचा ब्रेकफास्ट. काल जो मी व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की प्रशांतजींचं वेट कमी होत नाही. फर्स्ट ऑफ ऑल तर बाय हार्ट तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार मी म्हणेल, कारण की तुम्ही एवढा कन्सर्न दाखवला. पण त्याच काही तुमचे सल्ले किंवा शंका कुशंका जे काही प्रश्न थोडक्यात त्यांचे मला काही उत्तर देणं गरजेचं आहे, तर ते मी इथे सांगणार आहे. की तो मरण वगैरे अशा निगेटिव्ह गोष्टी बोलल्या नाही पाहिजे. प्रशांतजी जे आहे फार अशा गोष्टी बोलतात ते त्यांच्या आजोबांवर आहे. मग कसे माझे आजोबा लवकर त्यांना देवाज्ञा झाली, तर मला इतका बॉस स्ट्रेस आहे, प्लस मला आधी तर अटॅक यायच्या आधीपासून ते ह्या गोष्टी पहिल्यापासून बोलत आले की मी जास्त जगणार नाही, मी जास्त जगणार नाही. मी प्रचंड चिडते जेव्हा ते असं बोलतात. कोणती पण पत्नी चिडेल, मला खूप राग येतो, मी खूप चिडते त्यांच्यावरती जेव्हाही असं बोलतात, पण ते बोलतातच. तर अटॅक यायच्या आधी पण बोलायचे आणि इव्हन आता अटॅक येऊन गेला, त्यांना स्टेंट टाकलेला आहे, तर आत्ताही ते बोलतात. कायम मी त्यांना म्हणत असते, कायम अभद्र बोलत राहता की इव्हन ते इथपर्यंत बोलता काहीही की मी प्रतीक करीनाचं लग्न नाही बघू शकणार, काय म्हणजे मला खूप चीड येते. तर असं ते कायम मरणाच्या गोष्टी करतात की मी मरेल मरेल. पण तुम्ही पण समजू शकता, माझ्या मोस्ट ऑफ महिलाच आहे माझ्या व्हिडिओ बघणाऱ्या, तर आपल्यापैकी प्रत्येक स्त्रीला असंच वाटतं की मी पतीच्या आधी जावे, भले केव्हाही. आपल्याला निगेटिव्ह विषय नाही बोलायचे इथे, पण हो प्रत्येक पत्नीला असंच वाटतं की मी माझ्या नवऱ्याच्या आधी जाईल बुवा, जावं देवा घरी असं. मी त्यांना म्हणते असं कधीच होणार नाही, असं कधी शक्यच नाही, मी असेपर्यंत तर तुम्हाला काहीच होणार नाही. आणि हे असं काही नसतं जे आजोबांबरोबर झालं किंवा जे यांच्या काकांबरोबर झालं ते यांच्याबरोबर होईल, नाही का. पण मी एक तुम्हाला त्यांचा स्वभाव सांगितला की त्यांना नेहमी असं वाटतं बुवा. आणि ते असे खूप स्वतःची केअर करणारे पण पर्सन नाहीये. मटण आवडतं तर खूप सगळं मटण खायचं, व्यायाम करायचा नाही वगैरे वगैरे, अशा त्यांच्या ज्या काही बॅड हॅबिट आहे त्याला काय करू शकत नाही. मी ॲज अ वाईफ मी जेवढी त्यांची काळजी घेऊ शकते परीने घेते. जसं मी तुम्हाला कालही सांगितलं की मी त्यांच्या डाएटमध्ये वगैरे बरेच चेंजेस केले. ते व्यायाम नाही करत, एक्सरसाइज नाही करत, पण दिवसभर ते साईटवर, जसं मी आजच तुम्हाला सांगितलं की ते 8:15ला घरून गेले, तर ते दिवसभर साईटवर भरपूर त्यांची धावपळ होती, ते एक जागी बसणारी व्यक्तीच नाहीये. तर असं सगळं आहे, आमच्या परीने आम्ही प्रयत्न करतोय. आता मी तुम्ही काही सुचवलेले सल्ले, काही प्रश्न ते घेणार आहे आणि मग त्याला जोडूनच मग मला त्या गोष्टी आठवतील तुम्हाला सांगायला. तर एक ताईंनी म्हटलं की त्या आरोग्य सल्लागार आहे आणि तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा आणि नक्कीच वजन कमी होईल. तर thank you so much ताई, सुरभी ताई. तर मला तुम्हाला सांगायला आवडेल की सल्लागार म्हणजे आत्तापर्यंतच्या आयुष्यात, आता आमच्या लग्नाला 25 वर्ष झाले, आम्ही अनेकदा न्यूट्रिशनिस्ट त्यांच्याकडून आम्ही डाएट प्लॅन करून तो डाएट फॉलो केला आहे. परंतु तेव्हा कसं आम्ही बरोबर असायचो कंटिन्यू, म्हणून ते न्यूट्रिशनिस्ट जे देतात की तुम्ही 8:30ला हे खा, मग 11:30ला हे खा, मग 1:30ला हे खा, मग 4ला हे खा, इतका वेळेस तर प्रशांतजी कधी खातच नाही आणि तो डाएट तर त्यांच्याकडून फॉलोच होणार नाही. किंवा मग जे काही असतं की तुम्ही तुमचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी तुम्ही किमान अर्धा तास तरी चाललं पाहिजे, किमान तुम्ही इतकं पाणी पिलं पाहिजे, तुम्ही अशा पद्धतीचं जेवण घेतलं पाहिजे, A to Z knowledge सगळं आहे, पण काही कारणास्तव ते फॉलो करू शकत नाही. कमेंट केला तर खूप खूप धन्यवाद तुमचे. एक ताई बोलल्या की त्या या महिन्यापासून एक टाइम जेवण करता येतं, त्यांचं एक महिन्यात 5 किलो वजन कमी झालं 22 दिवसात आणि त्यांना खूप छान वाटतं. त्या बोलल्या की सुरुवातीला त्रास होतो, नंतर नाही होत, आणि खूप छान गोष्ट आहे. पण मला वाटतं की आपल्याकडे काय असतं, ब्रेकफास्ट, लंच, डिनर. आता काहीतरी कारणास्तव वेट लॉस करायचं आहे, इमर्जन्सी आहे, जसं की मुलींचं एखाद्या मुलीचं लग्न असेल, एखादा प्रोग्राम अटेंड करायचा असेल किंवा काही फिजिकल हेल्थ इश्यू आहे आणि त्याच्यामुळे वजन कमी करायचं आहे, मग अशा वेळेस असा काहीतरी डिसिजन घेऊन गरजेचं आहे बा, खूपच गरजेचं आहे. आणि मग अशा वेळेस असा काही डिसिजन घेऊन कमी केलं तर ते ठीक आहे. पण मला असं वाटतं ताई की आपण असं लॉंग लाईफ नाही ना एक टाइम जेवण करून राहू शकत, म्हणजे राहायला राहू शकतो आपण, काही मरणार नाही कोणीच काय, पण का म्हणजे इतकं का जीवाला जाळायचं नाही का, इतकं का मारायचं की फक्त 24 तासामध्ये एकदा जेवायचं. मला असं वाटतं हा अत्याचार आहे. I know, मी पण माझ्या लाईफमध्ये माझ्या स्वतःवर अत्याचार केले, म्हणजे डाएट वगैरे कधी काळी वगैरे साईड इफेक्ट पण झाले, पण आपण लॉंग लाईफ ही कंटिन्यू नाही करू शकत I think, आणि नाही करायला पाहिजे असं मला वाटतं. आणि मी तुम्हालाही हाच सल्ला देईल की तुमचं 22 दिवसात 5 किलो कमी झालं, खूप छान झालं, पण जसंच तुम्ही कदाचित 2 टाइम जेवायला लागाल परत तुमचं वजन वाढेल किंवा समजा नाही वाढलं, चला जाऊ द्या, लाईट गेली तरी आपला नॅचरल बाल्कनीतून येणारा लाईट आहे. तर तुम्ही जर 2 टाइम लाईफ लॉंग तुम्ही एक टाइम जेवत राहणार आहात का, पूर्ण आयुष्य तुमचं तुम्ही एक टाइम जेवाल का? बरं असं जेवाल तर का इतका अत्याचार, कशासाठी, का इतकं मन मारायचं, जीव जाळायचा नाही का? हेल्दी वे आहे तो I know, but मला असं वाटतं की डिफिकल्ट आहे ते. म्हणजे प्रशांतजी तर करू शकत नाही, त्यांच्याकडून बिलकुल भूक निघत नाही, बिलकुल नाही. जसं मी तुम्हाला सांगितलं, मी 12 वाजेपर्यंत डेली काहीच नाही खाल्लं, नुसत्या पाण्यावर राहिले तरी मला काहीच प्रॉब्लेम नाही. पण ते 7ला उठल्यानंतर ते बऱ्याचदा 7लाच म्हणतात, का गं ब्रेकफास्ट, का गं ब्रेकफास्ट, हो थांबा देते. तर त्यांच्या केसमध्ये ते शक्य नाही आणि मी नाही म्हणजे इतका नाही अत्याचार करू शकत, थोड्या काळासाठी करू शकते पण लॉंग लाईफ तर बिलकुल नाही. आणि तुम्हालाही मी असंच सांगेल, तुम्हाला जेवढं वजन कमी करायचं आहे तेवढं झाल्यानंतर तुम्ही आपलं आपलं <laughs> 2 टाइम जेवा आणि नाश्ता वगैरे करा.
खाण्याचे बाकी नियम पाळा, पण इतकं नका अत्याचार करू. हे बघा, लाईट येत जात राहणार, आपण त्या लाईटकडे दुर्लक्ष करूया. आणि मला एका मैत्रिणीने सल्ला दिला की न्यूरोफिजिशियनला दाखव असं, तर हो दाखवायचंच आहे. आणि <laughs> मला काय टू बी फ्रँक मला काय एवढं नॉलेज नाही, नाही का. मी प्रशांतजींना म्हटलं एकदा सोडून दोनदा दोनदा MRI केलं आणि काय सारखं MRI MRI नाचवत आहे, तर ते मला ओरडले. ते बोलले की तेव्हा जो केला होता तीच सिच्युएशन आत्ता असणार आहे का म्हणे, म्हणजे लास्ट MRIला झाला असेल वर्ष, तर आता सिच्युएशन चेंज झाली असणार आहे. तर ती काय चेंज झाली आहे, काय आहे, ती डिस्क कितपत बाहेर आली आहे, ते सगळं जाणून घेण्यासाठी परत MRI करावा लागेल म्हणे एडी. तर खरंच वेड्यासारखंच मी बोलले. तर लवकरच आम्ही MRI करू आणि डॉक्टरांनाही कन्सल्ट करू. तर thank you so much. आता मी ना असं हेल्थच्या मध्ये सासू सासरे आले, कारण मी ते कमेंट ना असे लाईनशीर लिहून घेतले कुणाकुणाचे, म्हणून ते मध्ये सासू सासरे आले. तर याच्या आधी पण मला असे कमेंट आले की सासू सासऱ्यांबरोबर व्हिडिओ करा. आता तुम्ही माझ्या मैत्रिणी, तुम्ही जर माझे रोज व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला कल्पना आहे की मी कुठे राहते, हैदराबादला. माझे सासू सासरे कुठे राहता, सटाणा तालुक्यात, अंतापूर ताराबाद सटाणा तालुक्यामध्ये आहे, तिथे ते राहतात. आणि आमच्या ॲनिव्हर्सरीच्या वेळेस आम्ही त्यांना इन्व्हाइट करायला गेलो होतो, तेव्हा मी व्हिडिओ तुम्हाला रस्त्यावरून दाखवले होतो. आता हे बघा, माहेरी आपल्याला जर माहेरच्या लोकांना व्हिडिओ घ्यायचा असेल, आपल्याला काय त्यांना मी व्हिडिओ घेऊ का, शूट करू का, तुम्हाला व्हिडिओ घेऊ का, एवढी फॉर्मॅलिटीज करायची गरज नाही पडत. आपण बिंदास मोबाईल घेऊन शूट चालू करू शकतो. तसं आपण ॲटलिस्ट मी तरी नाही करू शकत होते तिथं, म्हणून मी नाही शूट केलं. आता कधी तो योग जुळून येईल, समजा आम्ही भेटलोही पण त्या गोष्टीसाठी ते लोक तयार आहेत का, किंवा त्यांच्याशी आधी बोलावं लागेल, सांगावं लागेल, विचारावं लागेल, तेव्हा मी त्यांना व्हिडिओ घेऊ शकेल. तर ती वेळ कधी येईल गॉड नोज, पण जेव्हा येईल तर मी नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करेल. मलाही आवडेल की माझ्या पूर्ण कुटुंबाला तुमच्याबरोबर शेअर करायला असं, कारण बऱ्याचदा आलाय सासू सासऱ्यांबरोबर करा करा असं, तर नक्की वेळ आल्यानंतर नक्कीच करेल. एका ताईंना पण खूप त्रास होता, तरी त्या तसंच काम करत राहिल्या आणि ऑपरेशनची वेळ आली, त्या बोलल्या. आणि आमचे प्रशांतजी तर एवढे ग्रेट ना, डॉक्टरांना सांगू द्या ना ऑपरेशन करा. जेव्हा मला हा त्रास सुरू झाला होता ना, ते लगेच म्हणजे ऑपरेशन करून टाकू, ऑपरेशन करून टाकू. कालच सांगितलं ना, 10 डेज बेड रेस्ट होता, आई आली होती, मग हे सारखं ऑपरेशन ऑपरेशन म्हणायचे. आणि मग आई बोलली असं काहीतरी की कशाला आधू होतं माणूस. ते आईला बोलले, माझ्या आईचाही कमरेत प्रॉब्लेम झाला होता सेम, तर तिचा जरा वेगळा होता, पण असंच एक पाय निर्जीव झाला होता एकदम एकाएकी, आणि मोठं ऑपरेशन झालंय आईचं 20-21 वर्षापूर्वी. ते आईला बोलले तुमचं ऑपरेशन झालं, तुम्ही अपंग झाला का म्हणे, नाही ना, एवढ्या खडखडीत आहात म्हणे, टणटणात उड्या मारता तुम्ही, तर ऑपरेशन झालं म्हणजे तो प्रॉब्लेम मुळासकट काढायचा बुवा.
पण मी त्यांना म्हणजे डॉक्टरांना तर सजेस्ट करू द्या सिच्युएशन बघून, असं मी त्यांना तेव्हा सांगितलं की थांबा. पण जसं की मी 3-4 डॉक्टर केले, इव्हन नाशिकचे काकतकर, एवढं काही सिरियस नव्हतं की डायरेक्ट ऑपरेशन सारखं. तर मग आता बघू, आता MRI केल्यानंतर काय सांगतात काय नाही काय येईल ते, म्हणजे करूच असं नाही, माझ्या तर नाही डोक्यात, पण बघू आता जेही करेल तुम्हाला कळेलच ते. आणि हो, माझ्या काही मैत्रिणी, मला एवढं छान वाटतं ना, म्हणजे मी विसरून गेले हा कधीच की एका टेस्टमध्ये मला थायरॉइड डिटेक्ट झालं होतं. मी विसरले पण माझ्या मैत्रिणी विसरल्या नाही. आणि thank you for that की तुम्ही विसरला नाहीत. माझ्या काही काही मैत्रिणी मला वारंवार वारंवार आठवण करून देतात की तू तुझ्या थायरॉइडची टेस्ट केली की नाही, तू तुझ्या थायरॉइडची टेस्ट केली की नाही, कर कर. तर मी नक्की करेल, संपूर्ण ब्लड टेस्ट करेल मी. आणि खूप खूप धन्यवाद तुमचे. आणि हो, काही ताईंचं म्हणणं असं की तू खूप जास्त एक्सरसाइज केली असेल तर तू जे ट्रेनर असतात त्यांच्या सल्ल्याने एक्सरसाइज कर. तर तुम्ही माझ्या काळजीपोटी सांगितलं, अगेन thank you. तर हो, मी 2013 पासून एक्सरसाइज करायला लागले, म्हणजे तर ऑलमोस्ट 10 वर्ष झाले मी एक्सरसाइज करते. कधी सुरुवातीला जेव्हा बिलकुल झिरो नॉलेज होतं तेव्हा जिममध्ये ट्रेनर असतात. इव्हन त्यावेळेस मी ब्युटी पेजंटमध्ये पार्टिसिपेट करायचे, तर मी जिममध्ये पर्सनल ट्रेनर्स देखील हायर केले होते. आणि नाशिकला राहत असताना मी तुम्हाला आधी पण शेअर केली ही गोष्ट की आम्ही पेंट हाऊसमध्ये राहत होतो आणि आम्ही टेरेसवर पूर्ण equipments, multi gym, treadmill, elliptical, bench, barbell, dumbbell, plates खूप काही घेतलं होतं सगळं. आणि आम्ही अमोल साळवे नाशिकचे, ते आम्ही पर्सनल ट्रेनर म्हणून हायर केले होते. ते पहाटे 6ला यायचे, 6 ते 7 आमच्या दोघा हजबंड वाईफचं वर्कआउट घ्यायचे. त्यानंतर एक सुजाता म्हणून आहे नाशिकला, त्यांना सुद्धा आम्ही आमचं पर्सनल ट्रेनर म्हणून हायर केलं होतं. त्या पण आमच्या घरी येऊन प्रशांतजींना मला वर्कआउट शिकवायच्या. तर असं बिलकुल नाही की मला एक्सरसाइजचं नॉलेज नाही आणि मी चुकीचं केलं, असं बिलकुल नाही. कारण बऱ्याच दिवस मी ट्रेनरच्या प्रेझेंटमध्ये वर्कआउट केलेलं आहे, त्याच्यामुळे माझे वर्कआउटचे फॉर्म वगैरे मी काही चुकीचं नाही केलं. चुकीची एक्सरसाइज केल्यामुळे पेन झाली किंवा खूप जास्त केल्यामुळे पेन झाली असं नाही झालेलं आहे. मी 15-15 20-20चे 3-3 सेट असंच केलं, ते पण ब्रेक घेऊन घेऊन, ते पण वेट पण मी खूप कमी ठेवलं. 15 किलोच्या प्लेट असतील I think, 5-5च्या 3 किंवा 2 अशा. तर खूप वेट पण नाही घेतलं आणि खूप एक्सरसाइज पण नाही केली. आणि मला त्याचं पूर्ण नॉलेज आहे, कारण मी बरेच दिवस आमच्याकडे पर्सनल ट्रेनर होते. तर मी चुकीची किंवा जास्त एक्सरसाइज बिलकुल नाही केली, पण जे काही थोड्या बहुत वजन उचललं ते त्या माझ्या स्लीप डिस्कला निमित्त झालं, तेही मी करायला नको होतं, त्याच्यामुळे झालं. तरी पण तुम्ही एवढा कन्सर्न दाखवला त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. काही बोलल्या की तू प्रोटीन पण प्रमाणात घेतलं पाहिजे, तर एकदम बरोबर. कुठली गोष्ट जेव्हा आपण आती घेतो तर त्याचा त्रास होतो. तर हो, मी काय कोणी नाही का, मी काय कोणी सर्टिफाईड पर्सन नाहीये. तर जसं आपण सगळे आपल्याला जे काही अडतं आपण गुगलवरून किंवा यूट्यूबवरून नॉलेज घेण्याचा प्रयत्न करते, तसंच मी पण तसा प्रयत्न करते. आणि माझ्या जेवणामध्ये म्हणजे तेल तूप जिथं वापरते तो फॅट झाला, त्यानंतर काकडी वगैरे. मी आता काय करते, आवळा ज्यूस बरोबर, आवळ्याचं जे ज्यूस मी पिते, एक दिवस तुमच्यावर शेअर केले, त्यात मी एक काकडी पण ॲड केली आहे की फायबर, त्यानंतर टमॅटो वगैरे भाज्यांमध्ये पण फायबर असतं. त्यानंतर आता ओट्समध्ये कॉम्प्लेक्स कार्ब आहेत. समजा कधी खिचडी खाल्ली, ओट्स खाल्ली, कॉम्प्लेक्स कार्ब आहे. त्यानंतर पनीर खाल्लं, ग्रीन पीस खाल्ले, असे काही पदार्थ खाल्ले ज्यात आहे प्रोटीन. तर मी सगळं व्यवस्थित प्रमाणात घेते, असं नाही की नुसतं प्रोटीन प्रोटीन घेते, असं बिलकुल नाही. आणि जेवढेही आहेत लोक, मी जसं सांगते की मी तुम्हाला सांगते की मी सर्टिफाईड लोकांचेच हेल्थच्या बाबतीत व्हिडिओ बघते. तुम्हाला असंच आता होत राहील, लाईट जाते जाते त्यामुळे. तर असं ऐकून आहे मी की जेवढं किलो आपलं वजन आहे तेवढे ग्राम प्रोटीन आपण रोज घेतलं पाहिजे. आता माझं 67 68 वेट होतं, म्हणजे एवढं ग्राम प्रोटीन आपण घेतलं पाहिजे. मग तेवढं भाज्यांतून वगैरे मिळणार आहे का? नाही. म्हणून मी ते सध्या फर्स्ट टाइम मागवलं आहे ते ओझिवाचं प्रोटीन, ज्याची ती सर्विंग साईज जी आहे 1 स्कूप, त्यात 23 ग्राम प्रोटीन आहे. मग बाकीचं जे आहे ते जेवणातून इकडून इकडून तिकडून, तरी पण तेवढं होत नसणार आहे. तरी पण सुद्धा thank you so much. कोणी सुचवलं की तुम्ही डायटिशियनची मदत घ्या. आता बघा, मी तुम्हाला परत परत त्याच त्याच गोष्टी बोलण्यात येतात की मी ज्यावेळेस ब्युटी पेजंटमध्ये पार्टिसिपेट करत होते तेव्हा मला काही केलं, मला वजन कमी करायचं होतं, मला शेपमध्ये यायचं होतं. इवन लास्ट टाइम जेव्हा आम्ही हैदराबादला राहत होतो, VLCC मधून सुद्धा मी ट्रीटमेंट घेतलेलं आहे वेट लॉसच्या. मग ते प्रॉपर न्यूट्रिशनिस्ट, मग ते बेसनचा चिला खा, मग ते फुटाणे खा, मग ते दर 2 तासाला खा, ते सगळं डाएट मी फॉलो केलं होतं. तर मी स्वतः घेतलेलं आहे आणि मला माहिती डायटिशियन जे डाएट देता नाही का, त्याच्यामध्ये बिलकुल असं उपाशी राहायचं वगैरे नसतं, फक्त पोर्शन कंट्रोल असतो. पण मग त्याच्यामध्ये शक्यतो असं 2-3 तासाने खाणं असतं की तुम्ही 8:30ला ब्रेकफास्ट केला, 8:30 ते 9, मग तुम्ही 11 11:30ला एक फ्रुट्स घ्या, मग तुम्ही 1:30-2ला जेवण करा, मग दुपारी 4ला तुम्ही स्नॅक्स टाईपमध्ये थोडे चणे खा किंवा ब्लॅक कॉफी घ्या, ग्रीन टी घ्या, रात्री लवकर जेवण करा, जेवणामध्ये असं असं हे सगळं असतं. तर ते एका म्हणजे मी ठरवलं तर मी ते सगळं फॉलो करू शकते, कारण मी घरात आहे. प्रशांतजी नाही ते फॉलो करू शकत. इव्हन मध्ये मध्ये मी त्यांना एका सेपरेट डब्यात लंच व्यतिरिक्त फ्रुट्स द्यायची आणि त्यांना सांगायचे की हे फ्रूट तुम्ही लंचच्या आधी खा किंवा लंच झाल्यावर खा. तर अक्षरशः ते फ्रूट रोज घरी यायचं आणि मला ते फेकून द्यावं लागायचं. तर ते ना नाही, आता काय काय सांगू मी त्यांच्याबद्दल, नाही ते म्हणजे म्हणतो ना आपण, देव जरी खाली उतरून आले आणि देवाने प्रशांतजींना सांगितलं की बाबा रे, तुझ्या तब्येतीसाठी, तुझ्या हेल्थसाठी हे सगळं करणं गरजेचं आहे, तू कर, तरी आपले प्रशांतजी इतके ग्रेट आहे की ते करणार नाही. डायटिशियन प्रशांतजींसाठी तर युजलेस आहे. मला म्हणाल तर I think इतकं नॉलेज आहे मला आता, काय खायचं, किती खायचं, कसं खायचं. आणि डायटिशियन म्हणजे एवढं सोपं नसतं, फार पैसे घेतात आजकाल डायटिशियन सुद्धा.
तर ज्यांना खरोखर गरज असते त्यांनी घ्यावं. आणि आहे माझंही 10 किलो जास्त आहे, मला मान्य आहे, पण मी करेल हळूहळू कमी, नाही का? हां, आणि 2-3 मैत्रिणींनी सुचवलं हर्बल लाईफ घ्या. अगं माझ्या मैत्रिणींनो, तुम्ही रोज माझे व्हिडिओ नाही बघत का? याचा अर्थ मी तुमच्याशी मागे शेअर केलं आहे की आम्ही हर्बल लाईफचे प्रोडक्ट घेत होतो, जवळजवळ 6 एक महिने आम्ही घेतले होते. परंतु दर महिन्याला एकाचे 3-4 हजार, पैशाचाही प्रश्न नाही, परमेश्वर कृपेने घेऊ शकतो तेही, परंतु लाईफ लॉंग आपण कुठलं मेडिसिन खायचं वजन कमी करण्यासाठी, तो हेल्दी वे नाही आहे. आणि हर्बल लाईफ आम्ही 6 महिने जवळजवळ घेऊन चुकलोय. हर्बल लाईफच्या प्रोडक्टचं असे, जोपर्यंत आपण घेतो तोपर्यंत आपलं वजन कमी होतं किंवा कमी राहतो. जसंच ते बंद करतो आपलं वजन पुन्हा वाढतं. मला स्वतः नाशिकच्या ताज हॉटेलमध्ये, हां ताजच ना, मला ट्रॉफी देण्यात आलेली आहे हर्बल लाईफकडून ग्रेट अचिव्हर म्हणून. वजन कमी करण्यासाठी किंवा कंट्रोल करण्यासाठी कुठलं मेडिसिन खात राहायचे, कुठले तरी प्रोडक्ट खात राहायचे, हा हेल्दी वे नाही आहे मला वाटतं. तर आम्ही ते करून चुकलेलो आहे आधी. आणि बाबरे, मी तर खूप काय काय, नाशिकचे एक डॉक्टर होते, काय बाबरे इतकी गर्दी असायची तिथे, तिथे अक्षरशः किती तास नंबर लावावा लागायचा. आणि तिथला नियम असा होता, तुम्ही नंबर लावून कुठे बाहेर जाऊ नाही शकत तुमच्या कामाला, इतका भयंकर नियम होता. मला असं वाटायचं की ह्या डॉक्टरची पब्लिसिटी व्हावी म्हणून ते पूर्ण असा क्राऊड, असं छोटा समारंभाला कशी गर्दी असते एवढी गर्दी असायची, मेडिसिन द्यायचे ते पण. तर आपण हेल्दी वे नाही आहे की वेट लॉससाठी किंवा वेट कंट्रोलसाठी लाईफ लॉंग मेडिसिन घेणं असं मला वाटतं. त्याचबरोबर अगेन एका मैत्रिणीने दीक्षित डाएट घ्यायला सांगा. दीक्षित डाएट म्हणजे I think तो याच्यासारखाच येतो, इंटरमिडिएट फास्टिंगसारखाच येतो, की तुमची विंडो असते 8 तासाची असेल, 10 तासाची असेल, त्या व्यतिरिक्त तुम्ही काही खायचं नाहीये. पण मी जसं म्हटलं, अर्थात मी पण नाही, मला पण नाही सवय, इव्हन डायनिंग टेबलवर जरी काही नमकीन, आता तर प्रश्नच नाही, आता मी घरातच काही ठेवलं नाही, 2-3 बिस्किट टोस्ट पडले ते पॅक करून ठेवले कपाटात. तर असं काही समजा दिसलं, ग्रेप्स असतील काही, मी कधीच असं उचलून तोंडात टाकत नाही. मे बी ते 2-3 वर्षापूर्वी मी दीक्षित डाएट केला होता. ते काय सांगायचे ना, ते इन्सुलिनचं भांडं आपण काही खातो तेव्हा ते पडतं काय ते असं काहीतरी बघा, तर तेव्हा ते 1-1.5 वर्ष मी तो डाएट केला होता. माझं वजन ना कमी झालं ना वाढलं, तर तो मी करून चुकली. त्यामुळे मे बी मला ती सवय की मी असं काहीच तोंडात टाकत नाही. म्हणजे आपण शेंगदाणे भाजतो किती छान असा खरपूस वास येतो, कुणाकुणाला कशी इच्छा होती तोंडात टाकायची, पण माझी नाही होत. मी ब्रेकफास्ट ते पण माझं घड्याळाप्रमाणे ते एक चालू असतं माझं कायम, की ब्रेकफास्ट केला ना मग एक घड्याळाकडे मी लक्ष देते की हा इतक्या वाजता मी ब्रेकफास्टला सुरुवात केली, कायमचं रुटीन झालंय माझं आहे. त्याच्यानंतर समजा मधून असं काही खावंसं वाटलं तर तो 1 तासच फक्त, त्या व्यतिरिक्त नाही, शक्यतो खातच नाही. जो ब्रेकफास्ट केला तो केला. त्यानंतर लंच सेम लंचच्या वेळेस तसंच, मग ते प्रसाद असेल, कोणी काय दिलं, इव्हन कालचीच गोष्ट, प्रशांतजींकडे ती सिल्वर चांदी असलेली बडीशोप असते ना, ते कुठल्या हॉटेलमध्ये डिनरला गेले असतील तर ती होती, तर माझ्या तोंडात टाकायला लागली. मी असं एकदम आहो नका ना नका ना, <laughs> त्यांना थोडा रागही आला बिचारे, का तोंडापर्यंत घेऊन आले आणि मी एकदम असं ओव्हर रिॲक्ट केलं. तर मी त्यांना म्हटलं हे बघा माझ्याकडे द्या, मी जेव्हा काही खाईल ना तेव्हा खाईल म्हटलं. तर मला नाही आवडत, मी काही असं तोंडात नाही टाकत. प्रशांतजी पण खूप खाता असं नाही, मी जसं तुम्हाला म्हटलं मला तर बऱ्याचदा असं वाटतं की मी त्यांच्यापेक्षा जास्त खाते, बऱ्याचदा मला असं फील होतं. तर ते ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर, हो त्यांचं काम असं आहे, त्यांचे ब्रेकफास्ट एक टाइम फिक्स आहे की 9च्या आधी होऊन जातो ब्रेकफास्ट. लंच बरोबर कॅरी करता येते, पण ते कधी 1ला जेवता कधी 2ला जेवता, ती काही ड्युटी नाही आहे ना की त्यांची सुट्टी होईल आणि ते जेवतील. मनाचे मालक आहे, केव्हाही जेवू शकता, पण नाही ते वेळेवर जेवत, केव्हाही जेवतात. इव्हन कधी कधी न जेवता डब्बा परतही आणतात. कधी 7ला घरी आले का हात धुवून जेवायला बसतील, कधी 8ला घरी आले का हात धुता जेवायला बसता, कधी 10ला घरी आले की हात धुता जेवायला बसता. म्हणजे त्यांचं टाइम नाहीये. आणि त्यांची जी लाईफस्टाईल आहे, त्यांचं जे वर्क पॅटर्न आहे, जे ते जातात येतात, ते नाही चेंज होऊ शकत. ही चांगली गोष्ट नाहीये, चुकीची गोष्ट आहे, बिलकुल चुकीची आहे. कारण हेल्थ is wealth, शरीर हीच खरी संपत्ती, त्याच्याकडे माणसाने लक्ष द्यायला पाहिजे. पण तुम्ही पण मान्य कराल, असतात असे काही लोक जे नाही चेंज होत, त्यातलेच आपले प्रशांतजी जे नाही चेंज होत. सुरुवातीला तरी बरं इथं आलं तेव्हा थोडंफार मॉर्निंग वॉक करत होते, पण जसा त्यांचा कामाचा स्ट्रेस वाढला तसा तो मॉर्निंग वॉकही बंद झाला. माझे जिम आज चौथा दिवस आहे, वर्कआउट बंद आहे. पण हा डाएट, माझं डाएट म्हणजे तेच की व्यवस्थित खाते, खाणं माझं खाण्यावर कंट्रोल आहे. जंक फूड, फास्ट फूड, साखर वगैरे असं काही खात नाहीये. बाकी जेवण व्यवस्थित जेवते. तरी सुद्धा तुम्ही इतका कन्सर्न दाखवला, आयडिया दिल्या, सल्ले दिले, काळजी घ्यायला सांगितली, सल्ले घ्यायला सांगितले, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much.